केलं का? तर नमस्कार सगळ्यांना, गणपती बाप्पा मोरया. तर आज नेहाच्या किचन मध्ये आणि नेहाच्या रेसिपीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मस्त तांदळाची खीर, उकडीचे मोदक, ते पण तांदळाचे. आणि तांदळाचं पीठ आणलंय, हे बघा तांदळाचे पीठ. तर छान मस्त असे आपल्याला तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवायचे ते. आणि मेन म्हणजे विकत पण भेटतं तांदळाचं पीठ आणि घरी पण तुम्ही बनवू शकता तांदळाचं पीठ, तर छान होतात. इकडे चालू आहे कोशिंबीर बनवायची, वांग्याची भाजी बनवायची. दीदी आमची लागले शिपोळी भाजी नीट करायला, तिला नीट करायला लावलंय सगळ्या गोष्टी, आहे का नाही. तर तोपर्यंत इकडे बघा वल्ल खोबरं घेतलेलं आहे, दोन नारळ घेतलेत मी, हे फोडून वगैरे चिरून घेतले, कुटून घेतलेत. तर गूळ टाकलेला आहे आणि चांगलं ह्याला परतवून घ्यायचंय आपल्याला. आणि खिरीमध्ये म्हटलं तर खूप छान खीर झालेली आहे. ह्याची रेसिपी तुम्हाला नंतर मी दाखवणारच आहे. आपल्याला खिरीमध्ये टाकायचं आहे शेवाळी. तर आता ह्याच्यामध्ये थोडंसं खोबऱ्याच्या ह्याच्यामध्ये थोडंसं विलायची आणि जायफळ टाकूया आपण आणि छान मस्त उकडीचे मोदक आपण बनवून घेऊया. तर उकडीचे मोदक बनवायचे असतील तुम्हाला तर नक्की घरी बनवा आणि बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा काय. तर चला बनवूया आपण आता उकडीचे छान मस्त मोदक. तर चला छान मस्त खीर बनवले बघा. आता इकडं तांदळाचं पीठ आपल्याला बनवायचे, त्यामुळं पाणी उकळून घेतले. तर ह्या दोन वाट्या तांदळाचं पीठ आहे, तर दोन वाट्या पाणी ओतलेलं आहे. तर चांगलं आता तांदळाचं पीठ मी हाटून घेते ह्याच्यामध्ये आणि मग तुम्हाला पाच मिनिटांनी दाखवते, कारण काय होतंय ह्याच्या गाठी होत, हां पापड केल्यासारखंच आहे हे.
पापड केल्यासारखं.
आणि एक पाच मिनिटं ह्याला वाफ देऊन घ्यायची आणि मग परत चांगलं मळून घ्यायचं ह्याला पिठाला, नाहीतर तुकडे होतात ह्याचे, चांगलं वाफवून नाही घेतलं तर. आणि नंतर चांगलं मळायचं ताटामध्ये घेऊन.
हे.
तर ते बनवलंय मी खोबऱ्याचं, छान मस्त परतवून घेतलंय, गूळ वगैरे टाकून त्याच्यामध्ये, ते पण तुम्हाला दाखवलेलंच आहे. थोडंसं पाणी कमी पडलंय काय की बहुतेक, काय हरकत नाही, थोडंसं गरम पाणी करून परत मळताना आणखीन आपण करून घेऊया, आहे का नाही. तर चला आता ह्याला पाच मिनिटं झाकून ठेवते आणि मळून झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. आणि मळताना पण पाणी कमी पडलं तर गरम पाणी वापरा ह्याला, आहे का नाही. पहिल्यांदाच बनवायला लागले तांदळाचे मोदक, तर बघूया सक्सेस होतात की नाही. चला तर चला आता पीठ मळून झालंय बरं का. इकडं सारण पण आपलं गार झालंय आणि इकडं बघा मोदक बनवायला लागले आता दिदू. तर छान मस्त असे मोदक तयार होतील आपले आणि उकडल्यानंतर ना दाखवते, कारण आता खूप घाई आहे आणि मेन म्हणजे स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर तांदळाचे उकडीचे मोदक तुम्हाला कसे वाटते ते नंतर ना सगळं झाल्यानंतर ना सांगा. तर चला दिदू घेते बनवून आता, तोपर्यंत माझा इकडे चालू आहे स्वयंपाक, आता चपात्या करायच्या ते. तर आता व्हिडिओ बघत राहावा.
तर चला आता मोदक टाकलेत उकडायला. आता दहा मिनिटांनी तुम्हाला दाखवते उकडून झाल्यानंतर ना. बघूया मोदक कसे लागतात, छान लागतात का नाही ते. पहिल्यांदाच बनवलेत तांदळाचे मोदक, तर टेस्ट करून तुम्हाला सांगते नंतर ना. तर चला आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर बघा छान मस्त असे मोदक तयार झालेले आहेत. गरम आहे गरम आहे मोदकेवाले, गरम आहे, लगेच नको हे करू. तर चला आमचे मोदक तसं खाल्लं पण नाही, खाल्लं पण नाही.
एक नंबर. ही खाल्लं नाही, तोंडाला पाणी सुटायला ना, पण ही मोदक मी केलाय.
<laughs> अच्छा, तर चला आता गणपती बाप्पाला मोदक ठेवूया आणि छान मस्त मोदकाचा स्वाद घेऊया हां चला ही व्हिडिओ आता इथं स्टॉप.
घेऊया. चला,
आणि आता हे तांदळाचे मोदक, त्याच्यानंतर ना आता दुसरे मोदक तुम्हाला वेगळे हां बघायला भेटतील, पण रेसिपी करणार आहे मोदकाची आगळी वेगळ्या पद्धतीनं.
मी करते.
चला tata, Bye bye.
Bye bye.